नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
महापरिनिर्वाण दिनी माझं एकच सांगणं आहे की महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातली एकमेव व्यक्ती की ज्याच्या महापरिनिर्वाण दिनी करोडो लोक न सांगता न बोलवता स्वतःहून एकत्र येतात, तिकडे विनम्र अभिवादन करतात. म्हणजेच त्या महापुरुषाचं कार्य किती महान आहे यावरून दिसून येतं. या देशाला लोकशाहीच्या मार्गाने घेऊन जाण्याचं सगळ्यात मोठं काम संविधानाच्या स्वरूपात जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हा देश जो सुरळीत चाललाय तो त्या संविधानाच्या मार्गावरून. त्यामुळे या महापरिनिर्वाण दिनी मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ही शपथ घेतली पाहिजे की या देशाचं जे महत्त्व आहे ते संविधान जो आहे त्या संविधाना थ्रू आपण हा देश चालला पाहिजे, संविधानाचं रक्षण आपण करायला पाहिजे, संविधानाच्या मार्गाने जायला पाहिजे, अशी शपथ आपण सगळेजण घेऊया आणि महामानवाला आज आपण विनम्र अभिवादन करूया.
तर कॅबिनेटचे विस्तार कधीपर्यंत होणार आणि कोणकोणते मंत्रिमंडळ आपल्याला भेटणार होणार?
कॅबिनेटचा विस्तार आता थोड्याच दिवसात होईल, कारण 17 तारखेला अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटचा विस्तार होण्याचे संकेत आहेत. आज आमदारांच्या सगळ्यांच्या शपथविधी होतील प्रोटेम स्पीकरच्या माध्यमातून आज उद्यामध्ये, आणि ते झालं की त्याच्यानंतर 17 तारखेला अधिवेशन आहे, त्याच्या आधी कॅबिनेटचा विस्तार होऊ शकतो.
शिवसेनाला का गृह मंत्रालय भेटणार?
पहिली गोष्ट की गृह मंत्रालयाची मागणी शिवसेनेने कधी केली नव्हती, ना आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ती मागणी केलेली, ना ऑफिशियली आमच्या पक्षाकडून ती मागणी केली गेली. त्याच्यामुळे गृह मंत्रालय आम्हाला पाहिजे अशा प्रकारच्या ज्या गोष्टी मीडियामध्ये फिरतायत त्या आम्ही कधी त्या पद्धतीने मागितल्या नव्हत्या. आमच्या काही लोकांनी स्वतःची इच्छा व्यक्त केली, पण अधिकृतरित्या आमच्याकडे ती इच्छा नाही, कारण अधिकृतरित्या कोणता पोर्टफोलिओ पाहिजे याच्यावरचे सगळे निर्णय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना आम्ही दिलेले आहेत आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्याच्यामुळे पोर्टफोलिओबद्दल आम्ही कोणी बोललं किंवा इतर कोणी बोललं अधिकृतरित्या नाही होत, कारण याच्यावर अधिकृतरित्या फक्त साहेबच बोलू शकतात. आणि बाकीचे ज्या नेत्यांनी जे भाष्य केलेलं आहे ते प्रत्येकाला मागणी आहे, प्रत्येकजण आपापली मागणी करू शकतो, मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याच्यामुळे त्यांनी ती मागणी केली आहे. पण अधिकृत जी भूमिका आहे ती एकनाथरावजी शिंदेच घेऊ शकतात आणि तेच त्या बाबतीत बोलतील.